उत्साहपूर्ण वातावरणात कुचन प्रशालेचे स्नेहसंमेलन व वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला.
या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद सोलापूर माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सरस्वती नटराज श्री मार्कंडे महामुनींच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, विश्वस्त विजयकुमार गुल्लापल्ली, नागनाथ गंजी, श्रीधर चिट्ट्याल, संगीता इंदापुरे, मधुकर कट्टा, गणेश गुज्जा, नागनाथ श्रीरामदास, रमेश बोद्दुल, अंबादास गज्जम, श्रीनिवास इप्पाकायल तसंच कुचन कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य अनिल निंबाळकर, सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य गीता सादुल, उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामुल, बिटला प्रशालेच्या मुख्याध्यापिका शारदा गोरट्याल आणि माजी प्राचार्य मधुकर गवळी, रोटेरियन धनश्री केळकर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविकेतून प्राचार्य युवराज मेटे यांनी प्रशालेतील वर्षभरात झालेल्या विविध उपक्रमांचं अहवाल वाचन आणि विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या उत्तुंग यशाची माहिती दिली. पर्यवेक्षिका प्रणिता सामल यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्रमुख पाहुणे सचिन जगताप यांनी कुचन प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल गौरवोद्गार काढले. कुचन प्रशालेच्या स्नेहसंमेलनामध्ये सादर करण्यात आलेल्या तेलुगू, मराठी आणि हिंदी भाषिक विविध गाण्यांवर कलाकार विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्यांचं पालकांनी कौतुक केलं.
तिच्या लग्नासाठी वडिलांनी साठवलेले पैसे आणि दागिने त्यांनी विकले आणि ते त्या इंटरव्ह्यूला गेले. दुर्दैवानं त्या इंटरव्ह्यू मध्ये ते अयशस्वी ठरले, नापास झाले. आता परत कोणत्या तोंडानं तोंड दाखवू घरी, सगळे पैसे खर्च झाले, आता जायला पण पैसे नाही. म्हणून हा तरुण ऋषिकेशच्या गंगेच्या काठावर आत्महत्या करण्याचा विचार करत होता. त्या ठिकाणी शिवानंद नावाचे महाराज होते. त्यांनी तत्क्षणी ओळखले की याच्या मनाची काहीतरी वेगळीच चलबिचल आहे. त्यांनी एपीजींना घेऊन आले स्वतःच्या आश्रमात, त्याची विचारपूस केली, त्याला खायला खाऊ घातलं, 5-6 दिवस स्वतःजवळ ठेवलं आणि एकच गोष्ट सांगितली की तू आता या क्षणी अयशस्वी ठरलाय, त्याचा अर्थ असा आहे की देवानं नियतीनं याच्यापेक्षाही मोठं कार्य तुझ्याकडून करण्याची योजना केलेली आहे. तू हतबल होऊ नको, तुझे प्रयत्न सुरू.